मिरजेला जसं आरोग्य पंढरी म्हटलं जातं तसंच सांगलीला नाट्य पंढरी म्हणून ओळख आहे. आपण पाहू शकता सांगलीच्या एकमेव असलेल्या महापालिकेच्या नाट्यगृहाची ही दुरवस्था आहे. हेच ते नाट्यगृह आहे, दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह. या ठिकाणी शेवटची घटका मोजत आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या वतीनं हे एकमेव असलेलं हे मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह आहे. या ठिकाणी या नाट्यगृहाच्या समोरच्या जी इमारत आहे त्या इमारतीचं उद्घाटन या ठिकाणी स्वतः ज्ञानसम्राज्ञी स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या उपस्थितीत आणि हृदयनाथ मंगेशकर, आशा भोसले, मीनाताई खाडीलकर आणि त्यांच्या सर्व कुटुंबातील सदस्य यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सांगली महापालिकेचे 2000 साली असणारे माजी महापौर सुरेश पाटील यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि नाट्यगृह सुस्थितीत त्यावेळेला चालू होतं. आता गेली 10 ते 15 वर्ष झाले या नाट्यगृहाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. सांगली महापालिका याकडे सोयीस्कर असे दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी अतिक्रमण पथकाचं ऑफिस या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर आतमध्ये आधार केंद्राचं ऑफिससुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर सांगली शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असणारं हे दीनानाथ नाट्यगृह या ठिकाणी राज्यातील देशातील अनेक लोकवंत कलाकारांनी या ठिकाणी आपली कला सादर केलेली आहे. मात्र गेले कित्येक वर्ष झालं सांगलीतील रंगकर्मी असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील या सर्वांच्या वतीनं हे नाट्यगृह पुन्हा एकदा जोमानं सुरू करावं अशी वारंवार मागणी केली. मात्र महापालिकेने याकडे सोयीस्कर असे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता या दीनानाथ नाट्यगृहाच्या बाजूलाच एक भली मोठी अशी लोखंडाची पाण्याची टाकी आहे. ही पाण्याची टाकी हा ऐतिहासिक ठेवा आहे. हे आपल्या सांगलीचे संस्थानिक जे होते विजयसिंह पटवर्धन राजे यांनी ही टाकी उभा केलेली आहे आणि ही टाकीसुद्धा आज सध्या सुस्थितीत अजूनही जैसे ती परिस्थितीत आहे. मात्र त्याच्या बाजूलाच असणाऱ्या या दीनानाथ नाट्यगृहाची दुरावस्था अत्यंत वाईट झालेली आहे, हे आपण पाहू शकता. सर्व रंगकर्मी सांगली शहरातील असतील किंवा या ठिकाणी असणारे सर्वसामान्य नागरिक असतील, या सर्वांची गेले कित्येक वर्षापासूनची मागणी आहे की दीनानाथ नाट्यगृह हे पुन्हा एकदा जोमानं सुरू करावं, जेणेकरून महाराष्ट्रातील अनेक लोकवंत कलाकारांना आपली कला या ठिकाणी सादर करता येईल. हे एकमेव महापालिकेचं नाट्यगृह आहे आणि याची जी दुरावस्था झालेली आहे त्याच्यावर राज्य सरकार असतील, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील असतील यांनी लक्ष द्यावं आणि हे नाट्यगृह पुन्हा एकदा नागरिकांच्यासाठी आणि रंगकर्मींच्यासाठी खुलं करावं अशी मागणी शहरातून व्यक्त होत आहे. कॅमेरामन सुजित सोबत मी शंकर देवकुळे, TV9 Marathi, Sangli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.